मेकअप करायला एवढा आवडतो आणि मेकअप करताच येत नाही. कसा करायचा असतो मेकअप? काय प्रोडक्ट वापरायचे असतात? कोणता प्रोडक्ट कोणत्या प्रोडक्टच्या अगोदर वापरायचा असतो? यार तू किती छान दिसते मेकअप केल्यानंतर आणि मी छानच दिसत नाही आहे मेकअप केल्यानंतर. तर हाच प्रश्न प्रत्येकीला पडलेला असतो. छोट्या छोट्या फंक्शनसाठी मेकअप आर्टिस्ट थोडी ना बुक करू शकतो यार. आपण स्वतःसुद्धा थोडासा मेकअप करायला शिकायला हवं ना, थोडं तरी मेकअप शिकलंच पाहिजे ना. तर हाच makeup tutorial आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे आणि खूप छान आणि हेल्पफुल हा व्हिडिओ असणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार मंडळी, मी प्रतिमा. तुम्ही जर माझ्या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर माझं नाव आहे प्रतिमा आणि माझ्या चॅनलचं नाव आहे Pari&Mom. Pari&Momमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. मी खूप सारे व्हिडिओज बनवत असते, जसे की makeup video, makeup hacks, skin care, DIY, recipes, भरपूर सारे व्हिडिओ बनवत असते. जर तुम्हाला या सगळ्या टॉपिकमध्ये इंटरेस्ट असेल तर सबस्क्राईबचं बटन दाबायला अजिबात विसरू नका आणि लाईक, शेअर, कमेंट देखील करायला अजिबात विसरू नका. आणि हो, सबस्क्रायबर शाउटआउटसाठी जर तुम्हाला तुमचं नाव माझ्या चॅनलवरती मी घ्यावं असं जर वाटत असेल तर तुमचं नाव कमेंट बॉक्समध्ये पिन करून द्या. मी तुमचं नाव नक्की माझ्या चॅनलवरती घेईल, जेणेकरून मला खूप आनंद होईल की कोणी कोणी मला सपोर्ट केलेला आहे आणि कोणाकोणाला माझे व्हिडिओ आवडतात. आता बऱ्याच वेळा काय होतं ना की बऱ्याच जणी मला भेटतात आणि बऱ्याच जणी मला विचारतात की अगं तुझा मेकअप आहे ना खरंच खूप छान दिसतो आणि तू मेकअप कसा करतेस किंवा मेकअप करताना काय काय वापरतेस, तुझा मेकअप खूप फ्लॉलेस दिसतो, खूप छान दिसतो, तर काहीतरी टिप्स दे ना. तर याचसाठी हे सगळे मी व्हिडिओ बनवत असते. बऱ्याच जणींचे असे प्रश्न असतात की ऑइली स्किनवरती मेकअप कसा करायचा किंवा ड्राय स्किनवरती मेकअप कसा करायचा, काय प्रोडक्ट वापरायचे, आपण कसा मेकअप केला पाहिजे, याचसाठी हा व्हिडिओ असणार आहे. व्हिडिओ संपूर्ण बघा, संपूर्ण बघितल्याशिवाय तुम्हाला समजणार नाही आहे. आणि तुमच्या घरामध्ये जर एखादं फंक्शन असेल, एखादा कार्यक्रम असेल, त्यासाठी तुम्ही स्वतःच्या स्वतःसुद्धा हा मेकअप लुक करू शकता आणि बाहेरून आर्टिस्ट बोलवण्याची सुद्धा गरज पडत नाही जर आपण हा मेकअप लुक शिकलो तर. जर हा makeup tutorial तुम्ही शेवटपर्यंत बघितला तर तुमच्या नक्की लक्षात येईल की कोणता प्रोडक्ट आपण कोणत्या स्किनवरती किंवा कोणत्या टाईपची स्किन आहे त्यावरती आपण वापरायचा, हे देखील मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि हो मैत्रिणींनो, ह्यामध्ये मी खूप सिंपल सिंपल स्टेप्स दाखवून तुम्हाला व्हिडिओ दाखवणार आहे आणि व्हिडिओ ट्युटोरियल तुम्हाला तुमच्यापर्यंत माझा येईल आणि तो व्हिडिओ ट्युटोरियल शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुमच्या पण लक्षात येईल कोणते प्रॉडक्ट कधी वापरायचे, केव्हा वापरायचे आणि ते कसे वापरायचे आणि कोणत्या स्किनवर वापरायचे हे तुम्हाला नक्की समजेल. त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा लागेल. आणि हो, मेकअप करण्याच्या अगोदर आपल्याला काय काय स्टेप्स करायचे असतात ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. ह्या व्हिडिओमधून तुम्हाला जर थोडंफार तरी शिकायला मिळालं तर नक्कीच मैत्रिणींनो तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या कमेंटद्वारे मला कळू द्या की तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला आणि तुम्ही व्हिडिओमधून काय काय शिकला हे देखील मला ऐकायला आवडेल. त्यासाठी तुम्हाला तुमचं नाव कमेंट बॉक्समध्ये पिन करून द्यावं लागेल आणि मी नंतर पुढच्या व्हिडिओमध्ये तुमचं नाव नक्कीच माझ्या दुसऱ्या व्हिडिओच्या शेवटी सबस्क्रायबर शाउटआउट नक्की देईल. आणि तुम्हाला जर असेच नवीन नवीन व्हिडिओ मेकअपविषयीचे आवडत असतील किंवा पाहायला आवडत असतील, तुम्हाला स्वतःवरती ट्राय करायला आवडत असेल, दुसऱ्यावरती ट्राय करायला आवडत असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये तशा प्रकारची कमेंट मला नक्कीच करू शकता. तशा प्रकारचे व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत घेऊन येत जाईल. आणि तर चला तर मग आता आपण स्टार्ट करूया व्हिडिओ. मेकअप करताना सगळ्यात अगोदरची सगळ्यात पहिली स्टेप्स जी आहे ती आपला चेहरा हा फ्रेश असावा किंवा फेसवॉशने साफ केलेला असावा, फेसवॉशने आपण धुवून आलेला असावा. मेक शुअर की तुम्ही जेव्हा मेकअप कराल सगळ्यात पहिल्यांदा तुम्ही तुमचा चेहरा वॉश करा. आणि आता मी माझा चेहरा वॉश करून आलेले आहे पूर्ण फेसवॉशने छान मी असा फेसवॉश केलेला आहे. आता बऱ्याच जणी काय म्हणतात की मेकअप केल्यानंतर माझा चेहरा खूप ड्राय दिसतो किंवा खूप ऑइली दिसतो. त्याचं कारण असं आहे की तुम्ही ना चेहऱ्याला अजिबातसुद्धा प्रेप करत नाही आहे. मेकअप करण्याच्या अगोदर चेहऱ्याला व्यवस्थित छान प्रकारे प्रेप करायला लागतो आणि त्याच्यानंतर जर आपण मेकअप केला ना तर आपला मेकअप खरंच खूप सुंदर दिसतो. आता त्याच्यासाठी आपल्याला काय करायचं आहे की सगळ्यात अगोदर मी फेसवॉश केलेले आहे आणि त्यानंतर तुम्ही टोनर वापरणार असाल तर काही हरकत नाही, तुम्ही टोनरसुद्धा वापरू शकता. आणि त्यानंतर आपण सगळ्यात पहिली जी स्टेप्स आहे ती मॉइश्चरायझर. तर आपण मॉइश्चरायझर लावून घेणार आहोत चेहऱ्याला. तुम्ही मेकअप करा अगर नका करू, मॉइश्चरायझिंग चेहऱ्याला करणं खरंच खूप गरजेचं असतं. त्यासाठी मॉइश्चरायझर नक्की करा. जर तुम्ही मॉइश्चरायझर चेहऱ्याला वापरलं नाही तर तुमचा मेकअप अजिबातसुद्धा छान दिसणार नाही आहे. त्यासाठी आपल्याला सगळ्यात पहिल्यांदा मॉइश्चरायझर यूज करायचा आहे, जेणेकरून आपला जो चेहरा आहे तो एकदम हायड्रेट राहील. त्यासाठी आता मी काय करणार आहे, मी पॉन्ड्सचं मॉइश्चरायझर यूज करणार आहे. हे सुपर लाईट जेल आहे, तर हे मॉइश्चरायझर मी यूज करणार आहे. तुम्हाला जे सूट होतं ते मॉइश्चरायझर तुम्ही वापरू शकता. माझ्या चेहऱ्याला आता सध्या तर थोडीशी गरमी स्टार्ट झालेली आहे, त्याच्यामुळे मी हे सुपर लाईट जेल मॉइश्चरायझर वापरायला स्टार्ट केलेलं आहे. ह्याच्या अगोदर मी निव्याचं मॉइश्चरायझर वापरत होते. थंडीमध्ये तर निव्याचं मॉइश्चरायझर खूप छान आहे, खूप म्हणजे क्रीमी आहे, त्याच्यामुळे खरंच खूप छान आहे. हे सुपर लाईट जेल असल्यामुळे हे नॉन स्टिकी याचा फॉर्म्युला आहे, त्याच्यामुळे आता मी हे स्टार्ट केलेलं आहे. तर आता आपण यांना मॉइश्चरायझर लावून घेणार आहोत. तर हे अशा प्रकारे मॉइश्चरायझर असतं. तर आता आपण असं काढून घेणार आहोत आणि मी पूर्ण चेहऱ्याला मॉइश्चरायझर लावून घेणार आहे. तर आता मी माझ्या चेहऱ्यावरती मॉइश्चरायझर लावून घेणार आहे. मॉइश्चरायझर चेहऱ्यावरती लावल्यानंतर आपण चेहरा छानपैकी असा मसाज करून घ्यायचा आहे, जेणेकरून आपण जे मॉइश्चरायझर लावलेलं आहे ते एकदम डीपली ॲब्झॉर्ब होईल आणि जो कोणता मेकअप आपण करणार आहोत ना तो लाँग लास्टिंग पण राहील यासाठी. तर आता मॉइश्चरायझर छानपैकी लावून घेतलेला आहे मी. आपण ज्या ह्या स्टेप्स करतो ना मेकअपच्या अगोदरच्या ज्या स्किन केअर स्टेप्स असतात त्या, तर त्या ज्या स्टेप्स असतात त्या आपल्या स्किनमध्ये ॲब्झॉर्ब झाल्या पाहिजे, स्किनमध्ये डीपली गेल्या पाहिजे. त्याने काय होतं ना की आपला मेकअप फ्लॉलेस पण दिसतो आणि छान दिसतो आणि लाँग लास्टिंग पण राहतो यासाठी.
आता मॉइश्चरायझर लावून झाल्यानंतर तुम्ही जर सकाळच्या वेळेस कोणत्या कार्यक्रमाला जाणार असाल किंवा कार्यक्रम तुमच्या घरी असेल किंवा अटेंड करणार असाल तर सकाळच्या वेळेला सनस्क्रीन नेहमी लावायचं. आणि कारण आपल्या मेकअपमध्ये सनस्क्रीन is more important. खरं सांगते, सनस्क्रीन खूप इम्पॉर्टंट आहे आपल्या मेकअप स्टेप्समध्ये. आणि जेव्हा कधी आपण बाहेर जातो त्यावेळेस तर सनस्क्रीन आवर्जून लावा. सनस्क्रीन लावल्यामुळे चेहरा अजिबातसुद्धा काळा पडत नाही, चेहऱ्यावरती टॅन येत नाही आणि जी सूर्याची अतिनील किरणे असतात ती आपल्या स्किनपर्यंत पोहोचत नाही. यासाठी तुम्ही सनस्क्रीनचा वापर नेहमी करायचा. तर इथं मी सनस्क्रीन घेतलेलं आहे, द डर्माकोचं सनस्क्रीन घेतलेलं आहे आणि खूप छान आहे. SPF 15 आहे, PA++++ आहे, त्याच्यामुळे खूप छान आहे हे आपल्या चेहऱ्यासाठी. 1% हॅल्युरॉनिक सनस्क्रीन ॲक्वाजेल आहे, त्याच्यामुळे आपल्या चेहऱ्याला खूप छान प्रकारे ना ॲब्झॉर्ब होतं आणि ह्याला फ्रेग्रन्स फ्री आहे. काही काही सनस्क्रीनला फ्रेग्रन्स असतो ना, तर ह्याला फ्रेग्रन्स नाही आहे, फ्रेग्रन्स फ्री आहे आणि खूप छान आहे. ह्याच्यामध्ये विटॅमिन ई आहे. विटॅमिन ई आपल्या चेहऱ्यासाठी खूप छान काम करतं. ज्यांच्या चेहऱ्यावरती ॲक्नेचा प्रॉब्लेम असतो त्यांना विटॅमिन ई खूप छान प्रकारे काम करत असतं, वर्क करत असतं त्यासाठी. तर हे सनस्क्रीन मी आज वापरणार आहे आणि सनस्क्रीनचे मी फक्त छोटे छोटे 2 ड्रॉप्स घेणार आहे. तर ऑइली स्किनवाल्यांसाठी हे डर्माकोचं सनस्क्रीन खूप बेस्ट आहे, तर त्यांनी नक्की यूज करा हे सनस्क्रीन. तुम्ही इथे सनस्क्रीन नाही वापरलं तरीसुद्धा चालेल, तुमच्याकडे अवेलेबल नसेल तर तुम्ही नाही वापरलं तरीसुद्धा चालेल, पण मी इथे तुम्हाला पूर्ण मेकअप लुक दाखवत आहे, त्याच्यामुळे मी सनस्क्रीन तुम्हाला दाखवलेली आहे आणि मी इथं सनस्क्रीन वापरलेली आहे. तर पूर्ण चेहऱ्यावरती मी सनस्क्रीन लावून घेतलेली आहे. ओके, आता आपले मॉइश्चरायझर आणि सनस्क्रीन ह्या दोन्हीही स्टेप्स झालेल्या आहेत. आता आपण वळणार आहोत पुढच्या स्टेप्सकडे. तर आता आपण मेकअप करायला स्टार्ट करणार आहोत. मेकअपमध्ये सगळ्यात पहिली स्टेप्स जी असते ती प्रायमर. तर आता आपण प्रायमर वापरणार आहोत. प्रायमर आपल्या चेहऱ्याला लावणं खरंच खूप खूप बेस्ट असतं आपल्या स्किनसाठी. आणि प्रायमर काय काम करतं, एक फ्लॉलेस बेस देत असतं आणि फ्लॉलेस मेकअप आपला उठून दिसतो, त्यासाठी आपण प्रायमर वापरायचं असतं. बरेच जण काय करतात की जी स्किन केअर मी केलेली आहे ना तीसुद्धा फॉलो करत नाही आणि जे प्रायमर आहे ना ते सुद्धा वापरत नाही, डिरेक्टली लगेच मेकअपकडे स्टार्ट करतात किंवा मेकअप करायला स्टार्ट करतात. पण असं करू नका, त्याने काय होईल, तुमचा मेकअपचा बेस अजिबातसुद्धा छान दिसणार नाही आणि नंतर तुमचा मेकअपसुद्धा काळा पडेल. तर तुम्ही प्रायमर लावायला अजिबातसुद्धा विसरू नका. मार्केटमध्ये ना खूप छान छान व्हरायटीमध्ये प्रायमर अवेलेबल असतात, जे तुमच्या स्किनला मॅच होते तसंच प्रायमर तुम्ही वापरा. ऑइली स्किनसाठी वेगळं प्रायमर असतं, ड्राय स्किनसाठी वेगळं प्रायमर असतं, तशा प्रकारचं प्रायमर तुम्ही घेऊन वापरू शकता. जर तुमची स्किन ड्राय असेल ना तर तुम्ही लोशन टाईपमध्ये प्रायमर तुम्ही घेऊ शकता आणि ते ट्राय करू शकता. तर आता मी ते एक गोष्ट सांगणार आहे, ज्यांची स्किन टाईप ड्राय आहे त्यांनी काय करायचं की स्विस ब्युटीचा इल्युमिनेटिंग प्रायमर असतो ना तो वापरायचा, तो खूप बेस्ट आहे ड्राय स्किनसाठी. आणि आज मी इथे सर्वांना परवडेल असा पतंजलीचा ॲलोवेरा जेल असं प्रायमर घेतलेला आहे. ॲलोवेरा जेल खूप छान प्रकारे प्रायमर म्हणून काम करतं, रिंकल्स पिंपल्स घालवण्याचं काम करतं, चेहऱ्यावर सुरकुत्या असेल तर ते पण मिटवण्याचं काम करत असतं आणि एकदम तजेलदार त्वचा होते. त्याच्यामुळे मला हे प्रायमर म्हणून खूप आवडतं आणि प्रत्येक फेस पॅकमध्ये आणि कोणतंही क्लीनअप असू द्या त्याच्यामध्ये मी हे इन्क्लूड करते, कारण हे सर्वसामान्य मुलींना किंवा सर्वसामान्य बायकांना किंवा ज्यांना जास्त महागातले प्रोडक्ट घ्यायला अफोर्डेबल जे प्रोडक्ट असतात तेच घेतात, जास्त महागातले प्रोडक्ट घ्यायला होत नाही, त्यांच्यासाठी हे प्रायमर म्हणून खूपच बेस्ट आहे आणि खूप छान आहे हे स्किनसाठी आपल्या. त्याच्यामुळे मग मी हे प्रायमर म्हणून वापरत असते. जेव्हा आपण आपल्या स्किनला प्रायमर लावतो ना त्यावेळेस काय करायचं की आपल्या स्किनच्या आतमध्ये तो प्रायमर गेला नाही पाहिजे, फक्त वरच्यावर लेअर आपल्याला सोडायचा आहे, जेणेकरून आपला मेकअपचा बेस खूप छान बसेल यासाठी. तर मी वरच्यावर लेअर लावून घेतलेला आहे आणि जास्त डीपमध्ये आपण मसाज करायची नाही, फक्त स्किन केअरमधल्या ज्या स्टेप्स असतात त्यांचीच फक्त मसाज करायची, प्रायमरची मसाज करायची नाही. फक्त प्रायमर आपण चेहऱ्यासाठी लावायचं, कारण आपला मेकअपचा बेस छान बसला पाहिजे यासाठी. ओके, आता प्रायमर लावून झाल्यानंतर आता आपण फाउंडेशन यूज करत असतो. आपण काय करतो की BB cream use करतो, CC cream use करतो, भरपूर सारे फाउंडेशन जे आपल्याला सूट होतात ते आपण यूज करतो. तर आपल्याला त्याच्याने काय करायचं आहे, एक बेस बनवायचा आहे. आता डिपेंड करतं की तुम्हाला काय यूज करायचं आहे, BB cream use करायची, CC cream use करायची का फाउंडेशन यूज करायचं आहे. जर तुमच्याकडे छोटं मोठं फंक्शन असेल तर तुम्ही BB cream, CC cream use करू शकता आणि जास्त छान असे मोठे कार्यक्रम असतील, लग्न असेल किंवा एखादं पार्टी असेल, ओकेजन असेल, त्यावेळेस तुम्ही फाउंडेशन नक्की यूज करा. त्यामुळे तुमचा चेहरा पण खूप छान दिसेल आणि एकदम ब्राईट वाटेल. तर आता आपण काय करणार आहोत की फाउंडेशन यूज करणार आहोत. आता इथं बरेच जण काय करतात की फाउंडेशनचा शेड निवडताना एक चूक करतात आणि आपण काय करतो की आपला स्किन टोन जो आहे ना त्याच्यापेक्षा एक टोन लायटर आपण वापरण्याचा प्रयत्न करत असतो किंवा घेण्याचा प्रयत्न करत असतो, हा विचार करून की आपण थोडेसे गोरे दिसू, फेअर दिसू यासाठी. पण असं नाही करायचं आहे मैत्रिणींनो, जो तुमचा स्किन टोन असेल, स्किन टाईप असेल त्यानुसारच तुम्ही फाउंडेशनचा शेड निवडायचा आहे आणि तोच लावायचा आहे. म्हणजे तुमचा जो मेकअप आहे ना तो एकदम नॅचरल दिसेल आणि बेस पण खूप छान बसेल. जर तुम्ही थोडंसं लाईट कलरचं फाउंडेशन चूज केलं किंवा डार्क कलरचं फाउंडेशन चूज केलं तर की तो मेकअप जो आपण केलेला आहे ना तो अजिबात चांगला नाही दिसत. बऱ्याचदा काय होतं ना, हा माझा शेड आहे आणि काही वेळा काय होतं ना की आपण एक शेड दोन शेड लाईट चूज केला ना, आम्ही म्हणायचो का ही खाऱ्या शेंगदाण्यासारखी दिसतीये, तर असं असायचं ते. तर असं नाही करायचं आहे, जो तुमचा शेड आहे ना तोच शेड तुम्ही निवडायचा आहे. तर इथे मी NY बेचं फाउंडेशन घेतलेलं आहे आणि हे 3 in 1 आहे, सीरम, फाउंडेशन आणि प्रायमर म्हणून आहे ह्याच्यामध्ये. आणि ह्याचा शेड नंबर आहे 03 आणि वॉर्म आहे, त्याच्यामुळे माझ्या चेहऱ्याला एकदम सूट होतो आणि एकदम नॅचरली असा चेहरा दिसतो, त्याच्यामुळे मी हे फाउंडेशन वापरते. जेव्हा तुम्ही फाउंडेशनचा शेड निवडताना त्यावेळेस तुम्ही एक गोष्ट लक्षात ठेवायची, कधीही ऑनलाईन शॉपिंग करून फाउंडेशनचा शेड निवडायचा नाही. तुमच्या शेजारील किंवा तुमच्या जवळच्या नजीकच्या स्टोअरमध्ये जाऊन तुम्ही तिथे तुमचा जो शेड आहे ना तोच शेड तुम्ही निवडायचा आहे किंवा घ्यायचा आहे. जेव्हा आपण ऑनलाईन शेड घेतो ना त्यावेळेस आपल्याला असं वाटतं की हां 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 आपल्याला मॅच होते, हा माझ्या स्किनसाठी परफेक्ट आहे, आता मी हाच शेड घेणार आहे आणि मला हाच शेड घ्यायचा आहे, तिने तो वापरला आहे मग मला का नाही सूट होत, मग मी पण हाच शेड घेणार आहे, असं प्रत्येकीला वाटत असतं. त्याच्यामुळे सगळ्यात स्टार्टिंगला तुम्ही जेव्हा शेड निवडता त्यावेळेस ऑनलाईन न घेता ऑफलाईनच शेड निवडा. जेव्हा आपण आपल्या नजीकच्या स्टोअरमधून आपण फाउंडेशनचा शेड निवडतो त्यावेळेस ब्रँडेड दुकानामधूनच घ्यायचा, कारण मी ब्रँडेड का म्हणते आहे, जेव्हा आपण आपल्या स्किनसाठी आपण कोणत्याही वस्तू घेतो ना तर मेकअपच्या वस्तू घेतो तर त्या ब्रँडेडच असाव्या, थोडे पैसे गेले तरी चालतील पण ब्रँडेड असाव्या, कारण स्किनविषयी आहे त्याच्यामुळे. कारण पिंपल्स येण्याची शक्यता असते, जर आपण डुप्लिकेट वगैरे वापरले किंवा खराब वगैरे वापरले तर आपल्या चेहऱ्यावर खूप सारे प्रॉब्लेम होऊ शकतात, ब्रेकआउट्स होऊ शकतात, ॲक्नेचा प्रॉब्लेम वाढू शकतो, पिंपल्स येऊ शकतात, यासाठी त्यामुळे अचूक शेड निवडायचा. जेव्हा आपण दुकानात जातो ना त्यावेळेस त्यांच्याकडे भरपूर प्रकारचे टेस्टर्स असतात, भरपूर ब्रँडचे टेस्टर असतात, तर आपण टेस्ट करून पाहू शकतो. जेव्हा आपण फाउंडेशनचा शेड निवडतो तेव्हा आपण आपल्या गालावरती थोडंसं फाउंडेशन लावून घ्यायचं आणि ते आपल्या स्किनला मॅच झालं तर म्हणायचं हा टोन आपल्यासाठी हा शेड मॅच होतो आहे. तर असं फाउंडेशन तुम्ही यूज करायचं किंवा तुमच्या हाताची जी नस असते ना तिथे पण तुम्ही फाउंडेशनचा शेड लावून तुमचा अचूक फाउंडेशन तुम्ही निवडू शकता. तर आता इथे घेतलेला आहे मी कन्सिलर आणि आता मी कन्सील करून घेणार आहे. फाउंडेशन लावून झाल्यानंतर तुम्ही एक फ्लॉलेस बघितलं का माझ्या अंडर आईज जे आहेत ना ते थोड्याशा काळसर दिसत आहे, त्याच्यामुळे मी इथं कन्सील करून घेणार आहे. त्यासाठी मी इनसाईटचं इथं HD pro palette वापरलेला आहे आणि ह्याच्यामध्ये करेक्टर पण आहे, कन्सिलर पण आहे, त्याच्यामुळे खूप छान आहे हे चेहऱ्यासाठी. तर आता मी पापण्यांच्या वरती, डोळ्यांच्या खाली जो टी झोन एरिया आहे तिथे किंवा लिप्सच्या आजूबाजूलासुद्धा मी कन्सील लावून घेणार आहे. आणि कन्सिलर लावून घेतल्यानंतर एका ब्लेंडरच्या मदतीने मी त्याला एकदम डाम करून जागेवरच मुरवून घेणार आहे. आणि मी हा स्पॉन्ज जो आहे ना तो वेट करून घेतलेला आहे, पूर्ण पाणी त्यामधलं काढून घेतलेलं आहे आणि त्यानंतरच मग मी वापरायला घेतलेला आहे. जेव्हा कधी कधी तुम्ही ब्लेंडर वापराल त्यावेळेस तुम्ही नक्की त्याच्यावर स्प्रे वगैरे वगैरे मारा किंवा मग तुम्ही पाण्याने त्याला थोडंसं वॉश करून घ्या आणि पूर्ण पाणी त्यामधलं काढून घ्या. म्हणजे काय होतं की मेकअप पण खूप छान बसतो, सेट होतो आणि कुठेही मेकअप आपला हलत नाही. त्यासाठी ब्लेंडरच्या मदतीने जर मेकअप केला तर मेकअप खूप छान बसतो. तर आता हे कन्सिलने मी छान हाईड करून घेते आहे माझा अंडर आय एरिया, कारण थोडेसे काळसरपणा आहे मला तिथे, त्याच्यामुळे मला ते सगळं कवर करून घ्यायचं होतं. कारण नवीन मेकअप शिकणाऱ्यांसाठी ह्या छोट्या छोट्या टिप्स खरंच खूप उपयोगी पडतील, यासाठी मी पूर्ण डीपमध्ये हा व्हिडिओ दाखवत आहे. जेवढं मला जमतं, जेवढं मला नॉलेज आहे तेवढं तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करते. आणि मी आज व्हॉइस ओव्हर का केलेला आहे, कारण आमच्या इकडे मागी गणेश जयंतीनिमित्त खाली गार्डनमध्ये खूप मोठा कार्यक्रम आहे, त्याच्यामुळे खूप जास्ती आवाज येते म्हणून व्हॉइस ओव्हर करावा लागतो आहे मला. तर इथे मी घेतलेली आहे लॅक्मेची रोज पावडर, कॉम्पॅक्ट पावडर. तर आता मेकअप सेट करण्यासाठी मी थोडीशी कॉम्पॅक्ट पावडरसुद्धा वापरणार आहे आणि आपण कन्सिलर लावलेला आहे, त्याच्यामुळे कन्सिलर कुठेही हलू नये किंवा निघू नये यासाठी थोडंसं मेकअप सेट करणंसुद्धा गरजेचं असतं. तर आता मी ही कॉम्पॅक्ट पावडर लावून घेणार आहे. तुमच्याकडे कोणतीही setting powder, loose setting powder असेल ना, ती तुम्ही वापरू शकता. बनाना लूज सेटिंग पावडर पण असते, माझ्याकडे ती पण आहे, पण आता सध्या मला सापडलीच नाही ती, त्याच्यामुळे मी आता ही सध्या यूज करते आहे. खूप छान आहे ही रोज पावडरसुद्धा, मला खूप आवडते पर्सनली, खूप छान आहे. खूप छान आपला स्किन टोन दिसतो लावल्यानंतर. आणि जर तुमचा चेहरा जास्तीच ऑइली असेल ना आणि आपण हे सगळे प्रोडक्ट वापरले ना तर आणखीन जास्त ऑइली दिसतं, त्याच्यामुळे हा बेस वापरणं खूप गरजेचं आहे, कॉम्पॅक्ट पावडर वापरणं गरजेचं आहे. तर मी पुन्हा हे कन्सिलर पॅलेट घेतलेलं आहे, काउंटर पॅलेट घेतलेलं आहे. खूप छान आहे इनसाईटचं, मी रिसेंटलीच परचेस केलेलं आहे हे. आणि ह्यामधला मी डार्क शेड वापरणार आहे आता कॉन्टोर करण्यासाठी. तर आपल्या चेहऱ्यावर थोडंसं डेफिनेशन वाटण्यासाठी मी इथं कॉन्टोर करून घेणार आहे आणि कॉन्टोर केल्यामुळे आपला चेहरा खूप छान दिसतो. नवीन मेकअप शिकणाऱ्यांसाठी हे फर्स्ट स्टेपमध्ये खूप जास्ती वाटते असं मला वाटते, पण मेकअपमध्ये ह्या गोष्टी असतातच, त्याच्यामुळे मी तुम्हाला पूर्ण डीपमध्ये हा मेकअप दाखवत आहे. आता कॉन्टोरिंग म्हणजे काय हे मी तुम्हाला लाईटली सांगते. आता फॉर एक्झाम्पल माझा चेहरा खूप प्लेन आहे आणि खूप व्हाईट दिसत आहे, कारण मी 4 स्टेप माझ्या चेहऱ्यावरती केलेल्या आहेत मेकअपच्या, त्याच्यामुळे त्यासाठी आपल्याला कॉन्टोर करायचं आहे. तर त्याला आपण थोडेसे डेफिनेशन ॲड करू शकतो कॉन्टोरने. लाईक तुमचा चेहरा थोडासा चबी असेल ना तर तुम्ही तुमचा चेहरा थोडासा स्लिम दिसण्यासाठी तुम्ही कॉन्टोर करू शकता. त्याने काय होईल की तुमचा चेहरा स्लिम पण दिसेल आणि छान दिसेल. आता मी जे कॉन्टोरिंगचं पॅलेट घेतलेलं आहे इनसाईटचं, ते कॉन्टोरसुद्धा करतं, कन्सीलसुद्धा करतं, त्याच्यामुळे तुम्ही हे प्रोडक्ट घेऊ शकता. खूप अफोर्डेबल आहे आणि खूप छान प्रकारे म्हणजे आपल्या चेहऱ्यावरती लगेच ॲब्झॉर्ब होतं, खूप पिगमेंटेशन छान होतं त्याचं, त्याच्यामुळे मला हे प्रोडक्ट खूप आवडतात. खूप इझिली लगेच चेहऱ्यावरती ब्लेंड होतं, मला खूप आवडतं हे. जर तुमच्याकडे असे एकच पॅलेट असेल ना तर तुम्ही मेकअपमधल्या भरपूर साऱ्या गोष्टी करू शकता. तर जेव्हा आपण कॉन्टोर करतो ना त्यावेळेस कॉन्टोर करताना गालाच्या दिशेने कानाच्या दिशेपर्यंत आपल्याला वरती कॉन्टोर करायचं आहे, खाली कॉन्टोर करायचं नाही आहे. तर मी गालाचं कॉन्टोर करून घेतलेलं आहे, तुम्ही पाहू शकताय. आणि मी कॉन्टोर पॅलेटमधला ब्राऊन शेड यूज करून मी कॉन्टोर केलेला आहे. ब्राऊन शेड कॉन्टोर करण्यासाठी खूप छान आहे. आणि आता जे आपलं चीन दिसतं ना, तर ते चीन दिसू नये यासाठी सुद्धा मी खाली आपले जे जे जॉलाईन असतात ना, तिथेसुद्धा मी कॉन्टोर करून घेतलेला आहे. आणि त्यानंतर हे स्विस ब्युटीचं मी आय शॅडो पॅलेट घेतलेला आहे आणि त्यामधला हा पिंक कलर मी वापरणार आहे. हे जे आय शॅडो पॅलेट घेतलेलं आहे स्विस ब्युटीचं, त्यामधला पिंक कलर वापरून मी माझ्या गालांवरती जे माझे चीकबोन आहे तिथे मी ब्लश करून घेणार आहे. तुमच्याकडे ब्लश अवेलेबल नसेल ना तरी काहीही प्रॉब्लेम नाही. तुमच्याकडे हे दोन पॅलेट असतील ना तर तुम्ही डोळ्यांचा मेकअप, गालाचा मेकअप, पूर्ण चेहऱ्याचा मेकअपसुद्धा करू शकता. हे दोनच पॅलेट तुमच्याकडे असतील तर खूप छान आहे आणि एकदम अफोर्डेबल आहे. तुम्ही पाहू शकताय किती छान प्रकारे लगेच माझ्या चीकबोनवरती ते ब्लश अप्लाय होत आहे आणि खूप छान दिसतं. ब्लश केल्यानंतर आपण थोडीशी स्माईल करायची आणि गालांवरती असे ब्लश लावून घ्यायचं. तर तुम्ही पाहू शकता गाल लगेच टोमॅटोसारखे छान छान वाटायला लागलेले आहेत. पहिल्याच प्रयत्नांमध्ये किती छान वाटत आहे. तुम्ही असं पहिल्याच प्रयत्नांमध्ये छानसा मेकअप करू शकता. तर असं आपण गालांवरती ब्लश करून घेतलेला आहे. एकदम पिंक पिंक छान वाटत आहे आणि खूप छान दिसतो मेकअप, एकदम फ्लॉलेस दिसतो. तर आता मी डोळ्यांचा मेकअप करून घेणार आहे. जर तुम्हाला डोळ्यांचा मेकअप ब्रशने करता येत नसेल तर काहीही हरकत नाही, तुम्ही बोटांच्या मदतीने सुद्धा करू शकता. तर मी पुन्हा कन्सिलर पॅलेट घेतलेला आहे, करेक्टर पॅलेट घेतलेला आहे आणि त्यातलाच मी आता ब्राऊन शेड वापरून माझ्या आईजला लावणार आहे. I know मी पहिल्याच दिवशी हे सगळं शिकवत आहे तुम्हाला, म्हणजे ज्यांना मेकअप करता येत नाही त्यांच्यासाठीच मी सांगते आहे. आणि मला माहिती आहे पहिल्याच प्रयत्नामध्ये तुम्हाला थोडंसं कठीण जाणार आहे, पण काही मैत्रिणींनो टेन्शन घेऊ नका. सुरुवात केली ना आपण की कोणतीही गोष्ट अशक्य नाही आहे, आपण कोणतीही गोष्ट करू शकतो. कारण मी माझ्यावरून उदाहरण देते. जर तुम्ही पहिल्यांदाच आयशॅडो वापरत असाल आणि तुम्हाला पहिल्यांदाच आयशॅडो वापरता येत नसेल किंवा तुम्हाला आयशॅडो कसं लावायचं हेच माहिती नसेल तर त्यासाठी मी तुम्हाला एक सिम्पल ट्रिक सांगणार आहे. आता तुम्ही काय करू शकता, जे तुमच्या प्रत्येक आउटफिटवरती मॅच होईल ना असाच तुम्ही आयशॅडो वापरायचा. तर मी जे मगाशी कॉन्टोर पॅलेट वापरले इनसाईटचं, तेच पॅलेट घेऊन त्यामधला ब्राऊन शेड घेतलेला आहे आणि त्यासाठी मी एक ब्रश घेतलेला आहे, एकदम फ्लॅट ब्रश आहे. आय शॅडो क्रिएट करतो ना त्यासाठी हा ब्रश खूप उपयोगी पडतो. तर असं एक ब्रशचं पॅकेट आपल्याकडे असायलाच हवं, त्यामध्ये प्रत्येक प्रकारचे ब्रश असतात. तर त्यामधलाच मी ब्राऊन शेड माझ्या डोळ्यांना मी वापरते आहे. जो ब्राऊन शेड मी यूज केलेला आहे ना तो ॲज अ बेस म्हणून मी वापरलेला आहे. पहिल्याच प्रयत्नामध्ये जास्ती ब्राऊन शेड वापरायचा नाही, हलकासा ब्राऊन शेड वापरलेला आहे मी इथे. आणि त्यानंतर स्विस ब्युटीचं हे आयशॅडो पॅलेट घेतलेलं आहे आणि ह्यामधला पिंक कलर मी वापरणार आहे. आता मी पिंक शेड घेतलेला आहे आणि पिंक शेड मी इनर कॉर्नरपासून मध्येपर्यंत मी अप्लाय करून घेणार आहे, जेणेकरून आय मेकअप खूप छान दिसेल यासाठी. कारण तुम्ही जर पूर्णच आय मेकअप पिंक पिंक केला ना तर तो मेकअप छान नाही वाटणार. त्यासाठी बेसला अगोदर तुम्ही ब्राऊन शेड वापरा. ब्राऊन शेड एकदम नॅचरल शेड वाटतो, न्यूट्रल शेड वाटतो. त्यासाठी तुम्ही ब्राऊन शेड वापरल्यानंतर तुम्ही असं तुम्हाला कोणता शेड लावायचा आहे तो तुम्ही लावू शकता. तर इथे मी पिंक शेड वापरलेला आहे, एकदम नॅचरली वाटत आहे. तर डोळ्यांच्या मेकअपला मी पिंक कलर वापरलेला आहे आणि डोळ्यांचा मेकअप ऑलमोस्ट होत आलेला आहे. आणि त्याच्यानंतर तुम्हाला जर डोळ्यांच्यावरती शिमर शेड वापरायचा असेल तर तुमच्याजवळ अवेलेबल असेल तर तुम्ही वापरू शकता, अन्यथा नाही वापरला तरीसुद्धा चालेल. फक्त हे दोन शेड जर वापरले तरीसुद्धा तुमचा आय मेकअप छान दिसतो. इथे माझं नोज थोडंसं शार्प दिसावं यासाठी मी हायलायटर थोडंसं वापरते आहे, नाकावरती जास्ती नाही वापरलं मी, थोडंसं वापरलेलं आहे. आणि मेकअप किती फ्लॉलेस दिसतोय. तर आता इथं मी घेतलेला आहे NYBचं काजळ आणि डोळ्यांचा माझा मेकअप झालेला आहे. खूप छान प्रकारे डोळे दिसत आहेत. आता मी काजळ लावून घेणार आहे आणि हे वॉटरप्रूफ असल्यामुळे डोळ्यांना काहीही प्रॉब्लेम होत नाही, डोळ्यांची जळजळ होत नाही, काही नाही. तर आता मी डोळ्यांना काजळ लावून घेणार आहे. आणि काजळ हा प्रत्येक मुलीचा, प्रत्येक बायकांचा आवडीचा विषय असतो, त्याच्यामुळे काजळ प्रत्येकीकडे अवेलेबल असतं. मस्कारा जरी नसेल किंवा आयलायनर जरी नसेल तरी काजळ हे मात्र असतंच. तर काजळ लावायला अजिबात विसरायचं नाही. तर दोन्ही डोळ्यांना काजळ मी व्यवस्थित छान लावून घेतलेला आहे, किती छान दिसत आहे. तर आता आपण मस्कारा वापरणार आहोत. आज आपण आयलायनर वापरणार नाही आहोत, मस्कारा मी वापरणार आहे. त्यासाठी मी इथे घेतलेला आहे NYBचा मस्कारा, खूप छान आहे. तर मी हे रिसेंटलीच परचेस केलेलं आहे. आता पर्पलवरती आता 7 तारखेपासून सेल होतं तेव्हा मी रिसेंटली परचेस केलेला आहे हा, आणि खूप सुंदर आहे. एकदम नॅचरली आपल्या आधी असं असं करून घ्यायचं आणि नंतर आपण असं मस्करा लावून घ्यायचा. एकदम नॅचरली आयलॅशेस दिसतात आपल्याला विकतच्या आयलॅशेस लावण्याची काहीही गरज पडत नाही. तुम्ही पाहू शकताय इकडच्या पापणीमध्ये आणि इकडच्या पापणीमध्ये किती डिफरन्स दिसतोय. तर आता आपण पुन्हा असं असं डिप करून घ्यायचं आणि परत पुन्हा इकडच्या पापणीलासुद्धा असंच लावून घ्यायचं. मस्कारा खूप आवडतो मला, खूप छान दिसतं. जेव्हा कधी मला काजळ यूज करायचं नसतं त्यावेळेस मी मस्कारा यूज करते, कारण खूप छान दिसतं आणि मोठे मोठे डोळे दिसतात आपले. तर दोन्ही डोळ्यांना मस्कारा लावून झालेला आहे, किती छान दिसत आहेत डोळे. तर आज मी आयलायनर इथे वापरणार नाही आहे, वापरणारच नाही आहे, कारण भरपूर जणींना आयलायनर लावता येत नाही, काही जणींना लावता येतं पण काही जणींना अजूनही लावता येत नाही, त्यांचा हात थरथरतो. तर त्यांच्यासाठीच आहे मी मस्कारा वापरलेला आहे. तर आता इथं मी लिप लायनर घेतलेला आहे. हे लेऑन ब्युटीचं लिप लायनर आहे, ब्राऊन शेडमध्ये आहे आणि हे माझ्या ओठांना परफेक्ट मॅच होतं. तुम्ही कोणत्या कलरचं घेतलं तरीसुद्धा चालतं, पण मी ब्राऊन कलरचं आणलेलं आहे.
लिप लायनर लावल्यामुळे काय होतं की आपली जी कोणती आपण लिपस्टिक लावू ना ती अजिबातसुद्धा म्हणजे पसरत नाही इकडे तिकडे, खूप छान प्रकारे कॅरी होते यासाठी. तर लिप लायनर मी लावून घेतलेला आहे आणि आता मी लिपस्टिक लावून घेणार आहे. तर माझ्याकडे ही मेरी जॉबची लिपस्टिक आहे आणि खरंच खूप सुंदर आहे. ह्याचा शेड नंबर 12 आहे आणि ही खूप दिवसापासून माझ्याकडे आहे. मी खूप यूज केलेला आहे, फार संपत आलेला आहे, तुम्ही पाहू शकता. डार्क शेड आहे, मला डार्क शेड भयंकर आवडतात. आणि कोणतीही लिपस्टिक लावायच्या अगोदर तुम्ही लिप बाम लावायला अजिबातसुद्धा विसरायचं नाही, कारण जेव्हा आपण लिप बाम लावतो ना त्यावेळेस आपली लिपस्टिक खूप छान प्रकारे बसली जाते यासाठी. तर लिपस्टिक लावून घेतलेलं आहे मी आणि खूप छान दिसत आहे. आणि सगळ्यात शेवटची स्टेप जी राहिलेली आहे ती टिकली. प्रत्येक बायकांचा महत्त्वाचा आणि आवडीचा विषय म्हणजे टिकली. टिकलीशिवाय मेकअप अपूर्ण असतो. तर आता मी टिकली लावून घेते. तर मी इथे टिकली पण लावून घेतलेली आहे, तुम्हाला दिसत असेल. तर पूर्ण मेकअप लुक झालेला आहे ऑलमोस्ट. आणि आता शेवटी आपण आपल्या आयब्रोज कोंब करून घ्यायचे आहेत, कारण जो कोणता आपण मेकअप लावतो ना तर तो मेकअप थोडाफार आयब्रोजवरती बसलेला असतो, त्यासाठी आपण अशा आयब्रोज कोंब करून घ्यायच्या आणि नंतर थोडीशी आयब्रो पेन्सिल फिरवून घ्यायची गरज असल्यास, गरज नसल्यास काही हरकत नाही, तुम्ही फक्त असं कोंब करून घेतला तरीसुद्धा चालेल. तर मी फक्त कोंब करून घेतलेला आहे. माझ्याकडे ही NYBची आयब्रो पेन्सिल आहे, पण मी फिरवणार नाही आहे. तुमच्याकडे असेल, तुम्हाला गरज असेल तर तुम्ही फिरवू शकता आणि कोंब करू शकता. तर असा हा मेकअप लुक माझा झालेला आहे, फायनली मेकअप झालेला आहे.
मेकअप झाल्यानंतर तुम्ही सेटिंग स्प्रेसुद्धा वापरू शकता.
तर कसा वाटला तुम्हाला माझा हा आजचा व्हिडिओ? ज्यांना मेकअप करताच येत नाही त्यांच्यासाठी हा मेकअप लुक होता. त्यांनी मेकअप कसा करायचा हा मेकअप मी ह्या व्हिडिओमध्ये दाखवलेला आहे. आणि व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा, खूप छान आणि हेल्पफुल व्हिडिओ आहे. आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करायला मात्र विसरू नका. तुम्ही खूप साऱ्या जणी माझे व्हिडिओ बघता पण लाईकच करत नाही आहे, प्लीज लाईक करत जा. तुमच्या एक लाईकमुळे ना भरपूर साऱ्या जणींना फायदा होऊ शकतो यासाठी. आणि हो, सबस्क्रायबर शाउटआउटसाठी जर तुमचं नाव मी माझ्या चॅनलवरती घ्यावं असं जर तुम्हाला वाटत असेल तर तुमचं नाव कमेंट बॉक्समध्ये पिन करून द्या, मी तुमचं नाव नक्की माझ्या चॅनलवरती घेईल. आणि चला, कसा वाटला हा व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. भेटूया अशाच नवीन मेकअप व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.